यंदा 30 मार्च 2025 वार रविवार या दिवशी मराठी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी स्वामी समर्थ केंद्रातला एक अतिशय प्रभावी तोडगा आपल्याला करायचा आहे. तर तो तोडगा म्हणजे लाल पिवळ्या पोटलीचा तोडगा. ही पोटली आपल्याला कुठे मिळेल, या पोटलीमध्ये काय दिलेलं असतं आणि या पोटलीवर आपल्याला कोणती सेवा करून कोणती पोटली आपल्याला नेमकी कुठे बांधायची आहे, वर्षभर आपल्या घरामध्ये या पोटल्या ठेवल्यानंतर जुन्या पोटलीचा आपल्याला काय करायचं असतं, ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी तुम्हाला या दोन पोटल्या ज्या आहेत त्या घरी आणायच्या आहेत. आता या पोटल्या जर तुम्हाला मिळाल्या नाही तर तुम्ही लाल आणि पिवळ्या रंगाचं कापड घेतलं तरी चालेल. आता हे उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचे आहेत, कारण गुढीपाडव्यापासून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात होते. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुमची एखादी अडचण असेल, जसं की सुतक पडलं असेल, मासिक धर्म असेल, तर अशा वेळी मग तुम्ही घरातील इतर सदस्यांकडून म्हणजेच जसं की तुमची मुलं असतील किंवा तुमचे पती असतील त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. कारण हा उपाय जो आहे तो वर्षातून एकदाच करता येतो. हा शुभ मुहूर्तावर हा उपाय केला तर अत्यंत प्रभावी ठरतो. तर हे जे दोन तोडगे आहेत किंवा पोटली आहेत त्या तुम्हाला जवळच्या असलेल्या एखाद्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये सहजरित्या मिळून जातील. तिथून तुम्हाला त्या दोन्ही पोटल्या आणायच्या आहेत. त्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये बांधायच्या आहेत. तर का बांधायच्या आहेत? तर बघा, जर घरामध्ये खूप समस्या असतील, जसं की आर्थिक समस्या असतील, तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही आहे, घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही आहे, तर घरामध्ये जी लक्ष्मी येते, पैसा येतो, तो प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी, यासोबतच जर घरामध्ये खूप आजारपण वाढलेली असतील, घरामध्ये वारंवार संकट विघ्न येत असतील, तर ती संकट विघ्न दूर व्हावीत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हे जे दोन प्रभावी तोडगे आहेत घरामध्ये बांधल्यामुळं या संकटांपासून तुमचं स्वामी रक्षण करतील, एवढे हे प्रभावी तोडगे आहेत. तर बघा, एक एक करून आपण या पोटल्यांमध्ये काय काय आहे हे जाणून घेऊया. तर या ज्या दोन पोटल्या आहेत या लक्ष्मीकारक आहेत, धनधान्य प्राप्तीकरता पोटल्या मांडल्या जातात, त्यामुळं अत्यंत प्रभावी या पोटल्या आहेत. नक्कीच तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी या पोटल्या घरामध्ये बांधा. आता सगळ्यात आधी आपण या लाल रंगाच्या पोटलीमध्ये काय दिलेलं आहे ते पाहूया. रंगारी हिरडा आणि यासोबतच 3 इंच वडाच्या झाडाची मुळी आहे. या दोन वस्तू या लाल पोटलीमध्ये असतात. आता पिवळ्या पोटलीत काय असतं ते पाहूया. 1 रुपयाचं नाणं हळकुंड आहे आणि यासोबत तांब्याची लक्ष्मीची पावलं दिलेली आहेत.
खडं मीठ आहे आणि यासोबतच यामध्ये सुद्धा रंगारी हिरडा दिलेला आहे. या सर्व वस्तूंसोबत आपल्याला यामध्ये अजून एक वस्तू टाकायची आहे, ज्यामध्ये आपल्याला घरातील मूठभर गहू टाकायचे आहेत, फक्त पिवळ्या पोटलीत टाकायचे आहेत. आता यावरती आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काही सेवा करायच्या आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. सगळ्यात आधी तर आपल्या घराचं अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. घराची स्वच्छता करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा करून घ्यायची. देवपूजा करा, त्यानंतर तुम्ही गुढी देखील उभी करू शकता. 8च्या आत गुढी उभी करा, त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला दिवसभरात नाही तर दुपारी 12च्या आतच करायचा आहे. त्यामुळं या उपायाचा तुम्हाला प्रभाव घरामध्ये जाणवेल. आता हा उपाय करण्यासाठी देवघरासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे कोणीही हा उपाय करू शकतो. जर तुमची खूप धावपळ होत असेल तर तुम्ही तुमच्या पतीकडून सुद्धा हा उपाय करून घेऊ शकता, मुलांकडून सुद्धा करून घेऊ शकता, तुम्ही स्वतः केला तरीही चालेल. आता तुम्हाला या दोन पोटली ताटामध्ये घ्यायच्या आहेत. त्यातील साहित्य एका ताटामध्ये ठेवायचं. नंतर त्या साहित्याला हळदी कुंकू, धूप, अगरबत्ती अशी पूजा करायची. नंतर ते साहित्य समोर पाठावरती ठेवून किंवा एका हातात घेऊन स्वामींची एक माळ जप करायची. नंतर स्वामींना आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहावी अशी प्रार्थना करावी आणि नंतर 5-10 मिनटं ते तिथं साहित्य पोटली राहून द्यायची. नंतर लाल पोटलीत रंगारी हिरडा, वडाची मुळी ठेवून परत ही पोटली योग्य प्रकारे बंद करायची. त्यानंतर एखाद्या तामणामध्ये किंवा प्लेटमध्ये ही पोटली ठेवायची, त्यावरती हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचं आणि ही जी पोटली आहे ती आपल्या घरामध्ये बांधायची आहे. ज्यावेळेस आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला वरच्या साईडला वरच्या बाजूला ती बांधायची आहे. मग असं नाही की डावीकडे उजवीकडे कुठेही बांधा, मध्यभागी बांधा किंवा एखाद्या साईडला बांधा. हा लाल रंगाच्या पोटलीचा उपाय जो आहे तो आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती करायचा आहे, आतल्या बाजूने किंवा बाहेरील बाजूने नाही. आता पाहूयात पिवळ्या रंगाची पोटली किंवा हा जो तोडगा आहे ना, हा कुठे बांधायचा. या पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये या सर्व वस्तू म्हणजे एक हळकुंड, मूठभर गहू, 1 रुपयाचं नाणं, तांब्याच्या लक्ष्मीची पावलं, रंगारी हिरडा, खडे मीठ टाकायचे आणि त्याच्यावरती सांगितल्याप्रमाणे पंचोपचार पूजा करायची आहे. जशी आपण या लाल पोटलीची पूजा केली तशीच या पिवळ्या पोटलीची सुद्धा पूजा करायची आहे. बघा, या दोन्ही गोष्टी ज्या आहेत, दोन्ही पोटली ज्या आहेत त्या एकदाच सिद्ध करू शकता. तसंच तुम्ही दोन्ही पोटल्या उजव्या हातामध्ये पकडा, एकदाच तुम्ही यावरती सेवा करा आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये या दोन्ही पोटल्या बांधायच्या आहेत. लाल पोटली तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आणि पिवळी रंगाची पोटली ती आपल्या स्वयंपाकघरामध्ये बांधायची. धनधान्य प्राप्तिकारक सेवा यावरती करून आपल्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये ही पोटली बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा देवी लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपादृष्टी राहते. एवढा हा प्रभावी तोडगा आहे. आता या दोन्ही पोटल्या आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी दुपारी 12च्या आत बांधायच्या आहेत. किचनमध्ये बांधायला जागा नसेल तर किचनमध्ये कुठेही योग्य ठिकाणी ठेवू शकता आणि सांगितल्याप्रमाणे सेवा करून या दोन्ही पोटल्या घरामध्ये बांधायच्या आहेत. हा उपाय किंवा तोडगा गुढीपाडव्याच्या दिवशीच तुम्हाला करायचा आहे. हा रंगारी हिरडा जो आहे ना तो आपल्या देवांच्या समान जिथं मिळतं, देवाचं सामान जिथं मिळतं ना तिथं मिळतो किंवा तुम्ही एखाद्या किराणा सामानाच्या दुकानात गेलात तर तिथं देखील सहजरित्या मिळून जाईल. ही पोटली म्हणजे अशी पिशवी तुमच्याकडे नसेल तर एखादं लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड घ्या, ब्लाऊज पीस फाडून घेऊ शकता आणि त्यामध्ये या वस्तू ठेवा आणि ती त्याची एक पोटली तयार करा आणि ती तुम्ही घरामध्ये बांधायची आहे. तसंच तुम्ही भाड्याने राहत असाल तरीसुद्धा हा उपाय करू शकता. पण त्या दिवशी तुमची काही अडचण असेल, सुतक वगैरे पडलं असेल तर अशा वेळेस मात्र एखाद्या बुधवारी किंवा अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही हा उपाय करायचा आहे. वर्षभर आपल्या घरामध्ये या पोटल्या असणार आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा या पोटल्यांना तुम्ही धूप दीप दाखवायचा आहे. जसं की पुढे येणारे सण आहेत, महत्त्वाचे सण असतील, जसं की अक्षय तृतीया असेल किंवा दिवाळी असेल, दसरा असेल, अशा वेळेस तुम्ही या पोटल्यांना धूप अगरबत्ती वगैरे ओवाळून घ्यायची आहे आणि या पोटल्या ज्या आहेत ना त्या वर्षभर आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. आता पुढच्या वर्षी गुढीपाडवा येईल त्यावेळेस काय करायचं, तर गुढीपाडव्याच्या आधी आपण घराची साफसफाई वगैरे करतो, त्याच वेळेस या पोटल्या आपल्याला काढून घ्यायच्या आणि या ज्या पोटल्या आहेत त्या वाहत्या पाणी ज्या ठिकाणी असेल त्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली या पोटल्यामध्ये असलेलं साहित्य टाकून देऊ शकता आणि या पोटल्या तुम्ही पुन्हा वापरू शकता. यामध्ये असलेलं साहित्य नव्याने विकत आणायचं आणि परत या पोटल्यामध्ये ठेवलं तरीही चालेल. अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. धनधान्यकारक प्राप्ती सेवा करून ही पिवळी पोटली स्वयंपाकघरात बांधायची आहे आणि लाल पोटली आपल्या घराच्या संरक्षणासाठी, आर्थिक प्रगतीसाठी, आपल्या घराच्या आपत्तीच्या, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायची आहे. तुम्हाला ही सगळी माहिती आवडली असेल, अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला.